श्री स्वामी समर्थ. शिवलीलामृत पारायण कसे करावे? शिवलीलामृत हे एक अत्यंत पवित्र आणि भक्तिभावाने परिपूर्ण ग्रंथ आहे. याचे रचयिता संत परमार्थ स्वरूप ज्ञानेश्वर महाराजांचे समकालीन संत श्री उदयानंद स्वामी होते. हा ग्रंथ भगवान शंकराच्या लीलांचे वर्णन करणारा आहे आणि यामध्ये अध्यात्म, भक्ती, नीती आणि तत्त्वज्ञान यांचा सुंदर असा संगम आहे. शिवलीलामृत कसे वाचावे? श्रद्धा, भक्तिभावाने वाचा. हा ग्रंथ वाचताना मनपूर्वक भक्तिभाव ठेवावा. कोणतीही शंका किंवा संशय न ठेवता आत्मसमर्पणाची भावना असावी. नित्य नियम ठरवा. रोज ठराविक वेळ आणि जागा ठरवा. सकाळी स्नान करून पवित्र वस्त्र परिधान करून वाचल्यास अधिक फलदायी मानले जाते. एक एक अध्याय वाचा किंवा पारायण करा. रोज एक अध्याय किंवा ठराविक संख्येने ओव्या वाचाव्यात. सोळा दिवसाचे पारायण प्रत्येक दिवशी एक अध्याय करता येते. एखाद्या मनोकामनेसाठी संकल्पपूर्वक पारायण केल्यास श्रेष्ठ असे फळ मिळते. अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. ओव्या जरी भक्तिपर असल्या तरी त्यात खोल तत्त्वज्ञान आहे. त्याचा अर्थ समजून घेतल्यास अधिक उपयुक्त ठरतो. पारायण करताना काही नियम पाळा. सात्विक आहार, संयमित जीवनशैली ठेवावी. अति बोलणे, राग, द्वेष टाळावे. नम्रता, विनय आणि नमस्कार भाव आवश्यक आहे. शिवलीलामृताचे वाचनाचे लाभ. मनशांती आणि भक्तिभाव वाढतो. पापांचा नाश व पुण्यसंचय होतो. दैविक कृपा आणि शिवाशी संबंध प्रगाढ होतो. अनेक संकटातून मार्ग निघतो. मोक्षाची वाट सुलभ होते. शिवलीलामृत वाचताना काही मंत्र किंवा प्रार्थना. वाचण्यापूर्वी हा मंत्र म्हणावा. ओम नमः शिवाय. श्री श्री शिवलीलामृत वाचनमस्तु. सर्वमंगलम मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हा मंत्र शिवलीलामृत वाचण्यापूर्वी म्हणावा. अशा प्रकारे शिवलीलामृत पारायण आपण घरच्या घरी करू शकतो. श्री स्वामी समर्थ.